नमस्कार विद्यार्थी मित्रांनो स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं आपल्या आवडत्या ग्रोईंग स्टुडंट्सच्या यूट्यूब चॅनलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीसच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण परीक्षाभिमुख अशा अभ्यासक्रमानुसार अतिशय महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्याचसोबत प्रिवियस इयर क्वेश्चन्स यामध्ये आपण घेतलेले आहेत जे की टी सी एसने विचारलेले आहेत महानगरपालिकेसाठी जर तुम्ही अर्ज केलेला असेल तर हे सर्व इम्पॉर्टंट असतील तुमच्या येणाऱ्या पदभरतीकरता आपल्या चॅनलवर नवीन असाल तर ग्रोइंगस्टोटाइन्स या यूट्यूब चॅनलला पटापट सबस्क्राईब करून घ्या तसेच उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा आणि आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करायला विसरू नका तर बघा जास्त वेळ नाही घेता लगेच आपल्या प्रश्नपत्रिकेला सुरुवात करूया या प्रश्नपत्रिकेमधून किती प्रश्नाची उत्तरं तुम्हाला देता आहेत ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडून गलत होत असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा बघा पहिला प्रश्न काय आहे खालीलपैकी कोणत्या साधनाने हृदयाचे ठोके मोजले जातात चार पाऱ्या तुम्हाला दिले जातील आणि त्या चार पाऱ्यापैकी योग्य उत्तर तुम्हाला काय करायचं कमेंटमध्ये देत दे चालायचे बघा विद्यार्थी मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक पॉईंटवर विश्लेषण करणार आहोत यापैकी तुम्हाला किती प्रश्नाचे उत्तर देता येते हे मला नक्की कमेंटमध्ये कळवत चाला आणि व्हिडिओवर नवीन असताल तर व्हिडिओला लाईक नक्की करत चाला बघा कोणत्या साधनाने हृदयाचे ठोके मोजले जातात तेव्हा कार्डिओग्राफ स्टेथोस्कोप थर्मामीटर अल्टीमीटर काय योग्य उत्तर असेलच कोणत्या साधनाने हृदयाचे ठोके मोजले जातात तर योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी स्टेथोस्कोप या साधनानं काय होतं हृदयाचे ठोके मोजले जातात यावर आपण थोडंसं विश्लेषण बघूया स्टेथोस्कोप हृद्याचे ठोके ऐकण्यासाठी डॉक्टर याचा वापर करतात आता कार्डिओग्राफ काय आहे तर कार्डिओग्राफ आहे बघा ई सी जीसाठी वापरतात ठोके ऐकण्यासाठी नाही त्यानंतर थर्मामीटरनं काय मोजलं जातं कशाचं मापन केलं जातं तर थर्मामीटर हे जे तापमापी आहे म्हणजे ताप मोजण्यासाठी वापरलं जातं आणि अल्टिमेटर जे आहे ह्या अल्टीमीटरने उंची मोजण्यासाठी याला वापरलं जातं त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया कोटेड औषधाचा मुख्य फायदा कोणता जे कोटेड औषध असतं याचा मुख्य फायदा कोणता आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे बघा पर्यायमध्ये काय बा चव लपवतो जठरातील एस सी एलपासून पासून संरक्षण करतो औषधाचा प्रभाव वाढवतो किंवा रंग चांगला बनवतो तर कोटेड या औषधाचा मुख्य फायदा काय आहे पर्याय नंबर बी जठरातील एस सी एलपासून पासून संरक्षण यावर थोडंसं विश्लेषण बघूया आपण एस सी एलमुळे काय होतं कोटेड हे औषध गॅस्ट्रिक ॲसिडपासून सुरक्षित ठेवतो व स्मॉल इंटेन्स स्टाईलमध्ये रिलीज करतो आणि यामुळे काय होतं औषधाचं विघटन गॅस्ट्रिक ॲसिडमुळे होत नाही त्यानंतर दुसरा पर्याय तुम्हाला काय दिलेला आहे चव लोपवतो काय कोटिंगचा उद्देश नाही याच्यामध्ये त्यानंतर तिसरा पर्याय का काय होता औषधाचा प्रभाव वाढवतो काही फायदा नाही अप्रासंगिक आहे असं काही होत नाही आणि त्यानंतर रंग हा देखाव्यासाठी नसतो पुढचा प्रश्न आपण बघूया हृदय व रक्तवाहिनीच्या विकासासंबंधित अलीकडील काळात कोणत्या घटकावर विशेष चर्चा होत असते हृदयव रक्त वाहिन्यांच्या विकासासंबंधित कोणत्या घटकावर वो चर्चा होत असते बघा ग्लिसेरॉल त्यानंतर लिपाज त्यानंतर को कोलेस्ट्रॉल त्यानंतर प्रोटीन योग्य उत्तर काय आहे पर्याय नंबरशी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर काय हृदय व रक्तवाहिनीच्या विकासासंबंधित अलीकडील काळात कोणत्या घटकावर विशेष चर्चा होत असते तर कोलेस्ट्रॉल या घाटकावर विशेष चर्चा होत असते बघा विद्यार्थी मित्रांनो हृदयरोगाने रक्तवाहिनीचं काय आहे आरोग्याशी निगडीत सर्वाधिक चर्चेत असलेलं काय आहे कोलेस्ट्रॉल आहे त्यानंतर पर्याय तुम्हाला दिलेले बघा काय ग्लिसेरॉल हे काय आहे टायग्लिसराईडचा घटक आहे परंतु मुख्यतः ऊर्जा साठवण्यासाठी वापरला जातो त्यानंतर लिपाज हे जे आहे तर लिपाज, लिपाज काय आहे यामुळे काय होतं फॅट्स तोडणारा आहे हा लिपाज काय आहे फॅट्स तोडणारा एन्झामा आहे आणि प्रोटीन शरीरातील सर्व पेशींचा भाग पण हृदयविक चर्चेत प्रमुख घटक हा नाही कोण प्रोटीन त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया डॅरोन हे जे औषध आहे हे कोणत्या द्रवात मिसळलं जातं बघा नॉर्मल सलाईन डेक्स्ट्रॉज फाईव्ह पर्सेंट रिंजर लिक्टेड त्यानंतर स्टराईल वॉटर योग्य उत्तर काय येईल तर याचं योग्य आणि अचूक उत्तर राहील पर्याय नंबर बी काय डेक्स्ट्रॉज फाईव्ह पर्सेंट हे काय कोणत्या द्रवात मिसळलं जातं तर डेक्शनॉज फाईव्ह पर्सेंट या द्रावमध्ये मिसळलं जातं तर हे औषध काय आहे डेक्शनॉज फाईव्ह पर्सेंटमध्येच मिसावे लागतं कारण ते नॉर्मल सालाईनमध्ये मिसळल्यास काय होतं क्रिस्टल तयार होण्याची शक्यता असते आणि त्यामुळे ड्रगची कार्यक्षमता काय होते कमी होते म्हणून याचा योग्य उत्तर काय आहे डेक्शनॉक्स फाईव्ह पर्सेंट सुरक्षित मिसळण्यासाठी वापरतात याला त्यानंतर नॉर्मल काय आहे नॉर्मल सालाईन हा चुकीचा पर्याय आहे त्यामुळे काय होतं तर क्रिस्टलायझेशन होतं पुढचा पर्याय होता बा रेंजर लेक्टेड याची शिफारस केली जात नाही हे जे रेंजर लेक्टेड आहे ना याची शिफारस केली जात नाही आणि त्यानंतर काय स्टराइल वॉटर काय कशासाठी हे ड्युलिशनसाठी योग्य नाही पुढचा प्रश्न आपण बघूया खालीलपैकी काय किर्णोस्थायी मूलद्रव्य म्हणून गणता येणार नाही खालीलपैकी काय आहे की ज्याला किरणोस्थायी मूलद्रव्य म्हणून गणता येणार नाही बघा चार पर्याय काय विद्यार्थी मित्रांनो अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या ग्रोइंग स्टुडंट्स या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा पहिल्यांदाच आपल्या चॅनलला आल्या असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करा काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की करावा प्रश्न पहा काय खालीलपैकी काय केलं मूलद्रव्य म्हणून गणता येणार नाही रेडियम युरेनियम रेडॉन रेऑन हे काय पर्याय आहेत आणि योग्य उत्तर काय असेल काय की जे किरनोसारी मूलद्रव्य म्हणून गणता येणार नाही तर योग्य आणि अचूक उत्तर आहे त्याचं रिहोन पर्याय नंबर डी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे का गणता येणार नाही तर पुढं बघूया आपण रेवॉन काय आहे कृत्रिम धागा आहे हा काय किरणोत्सारी नाही आहे बघा त्याच्यानंतर रेडियम दिलेलं आपल्याला तर रेडियम काय आहे किरणोत्सारी मूलद्रव्य आहे त्यानंतर काय युरेनियम आहे हे युरेनियम काय आहे अणुऊर्जा उत्पादनासाठी वापरलं जाणारं किरणोत्सारी मूलद्रव्य आहे युरेनियम काय आहे अणू ऊर्जा उत्पादनासाठी वापरले जाणारे किरणोसारी मूलद्रव्य आहेत त्यानंतर रेडॉन जे आहे तर हे नै नैसर्गिक गॅस पण रेडिओक्टिव नाही पुढचा प्रश्न आपण बघूया एस पी ओ टू मापनासाठी कोणती जागा योग्य आहे एस पी ओ टू मापनासाठी कोणती जागा योग्य आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे पर्याय तुम्हाला दिलेले काय अंगठा मनगट कानाची लोभ आणि नाक काय एस पी ओ टू मापनासाठी कोणती जागा योग्य आहे पर्याय नंबर सी कानाची लोभ हे या प्रश्नाचं काय आहे हा चूक आणि योग्य उत्तर आहे बघा काय कानाची लोभ योग्य काय आहे परफ्युशन कमी असताना योग्य एस पी टू मोजताना परफ्युजन कमी असेल तर कानाची लोभ चांगला पर्याय ठरतो त्यानंतर तुम्हाला पर्यायमध्ये दिलेला आहे अंगठा आता या अंगठा काय आहे तर सामान्य वापरला जातो पण हायकोरशी कमी होऊ शकते म्हणून परफ्युजनवर अवलंबून असते याचं मनगट काय मापनासाठी वापरलं जात नाही आणि ना काय वापर प्रचलित नाही पुढचा प्रश्न आपण बघूया दारूच्या व्यसनाधीन व्यक्तींना मदत करणारी संस्था कोणती काय दारूच्या व्यसनाधीन व्यक्तींना मदत करणारी संस्था कोणती असा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेला आहे योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे बघा पर्यायमध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला नार्कोटिक्स ॲनोनिम्स त्यानंतर रेड क्रॉस त्यानंतर अल्कोहोलिक ॲनोनिम्स त्यानंतर इंडियन सोसायटी ऑफ सायकॅट्रिक नर्सेस योग्य उत्तर काय असेल पर्याय नंबर सी काय अल्कोहोलिक अँड अनॅनिमस दारूचे व्यसन सोडण्यासाठी हे जो काय आहे समर्थन आहे कोणता अल्कोहोलिक अँडिमस आता त्यानंतर आपण पुढचे पर्याय बघूया नार्कोटिक्स अनॅनिम्स काय ड्रग्ज व्यसनासाठी त्यानंतर रेड क्रॉस काय आहे तर आपत्कालीन मदत व आरोग्य क्षेत्रासाठी वापरलं जातो त्यानंतर इंडियन सोसायटी ऑफ सायकॅक्ट्रिक नर्सेस हे कशासाठी आहे तर हे मानसिक आरोग्य क्षेत्रात कार्यरत व्यसनावर लक्ष केंद्रित नाही पुढचा प्रश्न आपण बघूया लोहाचे शोषण शरीरात कुठे होते असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे चार पारे तुमच्या समोर हो आहेत योग्य उत्तर काय करायचं आपल्याला निवडायचं बघा काय जेजुनम त्यानंतर इलियम त्यानंतर डिओडेरम त्यानंतर जटर काय असेल याचं योग्य उत्तर लोहाचं म्हणजे आयनचं जे शोषण आहे हे शरीरात कुठं होतं तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर असेल पाण्या नंबरशी डिओडेनम या ठिकाणी काय शरीरामध्ये लोहाचं शोषण होतं बघा यावर आपण थोडीशी चर्चा करूया डिओडेनम हा आताड्याचा पहिला भाग असतो आणि लोह शोषणासाठी मुख्य स्थान असते इथं काय होतं लोह फेरिक स्वरूपात शोषलं जातं आणि शरीरामध्ये वापरासाठी साठवलं जातं म्हणजेच काय तर प्राथमिक लोह मूल्य शोषण इथं होत असतं त्यानंतर तुम्हाला पाया दिले जिजुनम आणि इलियम हे लहान आतड्याचा भाग नाही त्यामुळे तेथे ते शोषण जात नाही आणि जे आहे तर अन्नाची प्रक्रिया होते पण त्या ठिकाणी शोषण होत नाही पुढचा प्रश्न आपण बघूया अंमलामध्ये कोणते मूलद्रव्य असतेच असा प्रश्न तुम्हाला विचारला गेला काय अंमलामध्ये कोणते मूलद्रव्य असतेच कार्बन क्लोरीन हायड्रोजन ऑक्सिजन काय उत्तर येईल याचं आम्लामध्ये कोणतं मूलद्रव्य असतं तर हायड्रोजन हे काय आमलामध्ये असतंच बघा त्यावर थोडंसं विश्लेषण बघूया आपण काय आहे तर हायड्रोजन है काय सर्व आमलामध्ये हायड्रोजन हे आयन आवश्यकता असतंच आता तुम्हाला पर्याय दिले कार्बन मग सर्व स्वयंमध्ये असतो पण आमलात गरजेचा नाही कार्बना काय सर्व संयुकामध्ये असतो परंतु अमलात असेलच हे ये सांगता येणार नाही त्यानंतर क्लोरिंग काय तर काही अंमलात असतो सर्व जमलामध्ये नसतो काही अंमलात असतो आणि ऑक्सिजन काय काही ऑक्सिजन सुद्धा तसंच आहे काही अंमलात असतो आणि काहीमध्ये नसतो पुढचा प्रश्न आपण बघूया बाळ बाटली धारायला कधी शिकतं बाळ बाटली धारायला कधी शिकतं असा प्रश्न तुम्हाला दिलेला आहे पर्यायमध्ये दिलेलं आहे दोन ते तीन महिने चार सा ते सहा महिने सात ते नऊ महिने दहा ते बारा महिने योग्य उत्तर काय पर्याय नंबर बी चार ते सहा महिने बाळ बाटली धरायला कधी शिकतं चार ते सहा महिन्यामध्ये बाळ बाटली धरायला शिकतं बघा पर्याय काय दिलेले तुम्हाला त्याच्यावर थोडीशी चर्चा करू आपण बाळ बाटली धरायला चार ते सहा महिन्यामध्ये शिकतं कारण काय तर चार ते सहा महिन्यामध्ये बाळाला हाताने वस्तू पकडण्याची क्षमता विकसित होत असते व ते बाळ काय बाटली बाटलीदार लागतं आता दोन ते तीन महिने तर दोन ते तीन महिन्यामध्ये काय होतं बाळाच्या हाताची ग्रीप फारशी विकसित नसते म्हणून ती बाटली पकडू शकत नाही आणि दहा ते बारा महिने म्हणजे डेव्हलपमेंटची खूप पुढची स्टेज आहे त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया मूत्रपिंडातील सूक्ष्म रचनांना काय म्हणतात मूत्रपिंडातील सूक्ष्म रचनांना काय म्हणतात काय म्हणत असतील ने फ्रॉन्स त्यानंतर कॉर्टेक्स त्यानंतर पेल्विस काय म्हटलं जातं मूत्रपिंडातील सूक्ष्म रचना काय म्हणतात योग्य आणि अचूक उत्तर काय आहे नेफ्रॉन्स पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे तर बघा मूत्रपिंडाचे कार्यात्मक व संरचनात्मक घटक आहे काय नेफ्रॉन्स त्यानंतर हे जे पिरॅमिड्स आहे हे काय मूत्रपिंडाच्या मेडुलामधील त्रिकोणी रचना आहे त्यानंतर कॉर्टेक्स काय आहे तर मूत्रपिंडाचे बाह्य भाग आहे कॉर्टेक्स काय आहे मूत्रपिंडाची बाह्य भाग आहे त्यानंतर पेल्विस काय आहे तर मूत्र गोळा होण्याची जागा आहे त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या ग्रोइंग स्टुडंट्स या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्यायचे उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी आयकॉनला ऑलवर सेलेक्ट करून ठेवायचे आणि व्हिडिओ आवडला तर त्याला एक लाईक नक्की करायचं आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि काही शंका असेल किंवा काही प्रश्न असतील तर नक्की कळवायचे तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबू भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये असेच महत्त्वाचे कन्सेप्ट घेऊन तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद मित्रांनो